नमस्कार मित्रांनो, मी अंजली. आज आपण बनवणार आहोत खरवस. त्यासाठी लागणारे साहित्य आपण खरवसचे साहित्य बघूया. जास्त काही साहित्य नाही, घरच्या साहित्यात मोजक्या साहित्यात आपण बनवूया. 1.5 कप मी म्हशीचं दूध घेतलंय, मिल्क पावडर घेतल्या, कॉर्नफ्लॉवर घेतलंय, वेलची पूड घेतल्या, पिठी साखर घेतले आणि राजस्थानी कॉटनच्या कपड्यात मी दही बांधून अडकवून ठेवलं होतं. त्यातलं घट्ट असं दही लागतं, पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. हे आपण पदार्थ चला एकत्र करून घेऊया. दूध घेऊया आधी, दही घेऊया. दही एकत्र चांगलं करून घ्यायचं आहे दुधात. मिल्क पावडर घेऊया, कॉर्नफ्लॉवर, पिठी साखर घेऊया. साखर विरघळायला वेळ लागते म्हणून इथं पिठी साखर आपण घ्यायची आहे. याच्याऐवजी गूळ घेतला तरी चालेल. हे सगळं आपण एकत्र आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी एका टोपात पाणी घेतले. पाणी गरम करायसाठी आता ठेवूया आपण. त्याच्यामध्ये एक रिंग टाकायची आहे खाली. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे सगळं जिन्नस एकत्र केलेलं एका भांड्यात आता घेऊया काढून. माझ्याकडे कुकरचा डबा आहे आतला, त्यात मी घेते. त्यात वेलची पूड मी जरा टाकते. चमच्यानं आधी मिक्स करून घ्यायचं. खरवसचं दूध हे गावी भेटतं, आपल्याला इथं भेटत नाही. त्यानुसार आपण चव सुटल्यावर आपण असा पण खरवस बनवू शकतो. वरनं आपण परत वेलची पूड टाकूया आणि केसर टाकूया. पाणी गरम झालंय, आता आपण याच्यात डबा ठेवून घेऊया.
ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि हवा बाहेर गेली नाही पाहिजे अजिबात. आणि 20 मिनिटं आपण मीडियम गॅसवरती चांगला उकडून घेऊया. खरवस झालाय का उकडून आपण बघूया. आपला झाला आहे उकडून. आता हा फ्रीजमध्ये अर्धा तास सेट करायसाठी ठेवूया. फ्रीजमध्ये आता अर्धा तास सेट करून झाला आहे. आता आपण ह्याला बाजून कड्या मोकळ्या करून कट करून घेऊया. खरवसची रेसिपी आपली झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.